रामकृष्ण हरी. मी हरिभक्तीपरायण प्रकाश बोधले महाराज, राष्ट्रीय अध्यक्ष अखिल भारतीय वारकरी मंडळ तथा श्री गुरु रामचंद्र बोधले महाराज संस्थान अध्यक्ष, या व्हिडिओद्वारे आपणास निमंत्रित करण्यात येते की श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराजांचा बीज महोत्सव श्री क्षेत्र देहू या ठिकाणी राज्यातील आणि राज्याच्या बाहेरून अनेक लाखो भाविक येतात आणि कार्यक्रम साजरा होतो. त्यामध्ये अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या वतीने प्रतिवर्षी देहू या ठिकाणी गाथापारायण सोहळा होतो. तो काही सप्ताह कोणत्या देवस्थानचा नाही, संस्थेचा नाही, गडाचा नाही, मठाचा नाही, फडाचा नाही, पण हा सोहळा संपूर्ण सांप्रदायिक लोकांच्या वतीने असतो. मी हे शब्द कशामुळे वापरले त्याचं कारण कोणी जिल्ह्यातील लोकांना म्हणलं की त्या जिल्ह्याचा सप्ताह आम्ही कसं यावं, त्या फडाचा आहे, त्या गडाचा आहे, त्या देवस्थानचा आहे, असं काही नाही. संपूर्ण वारकरी संप्रदायासाठी म्हणून हा सप्ताह आहे. ज्या अनेक लोकांची गैरसोय इथं आल्यावर लोकांची होते की त्यामुळे त्यांना वाटतं आपण कुठं राहावं, आपल्या जेवणाची व्यवस्था कशी होईल, निवासाची व्यवस्था कशी होईल, कार्यक्रम कसे असतील, असा विनाकारण मनामध्ये शंका कल्लोळ असतो माणसामध्ये. ती शंका राहू नये म्हणून हा सर्वासाठी आहे. अखिल भारतीय वारकरी मंडळ फक्त आपले नियोजन करण्यासाठी आहे, बाकी हा सप्ताह कार्यक्रम सर्वासाठी आहे. आपल्याला सर्वांना विनंती, यावर्षीचा जगद्गुरू तुकाराम महाराजांचा बीज उत्सव हा 26 फेब्रुवारी 2026 म्हणजे फाल्गुन शुद्ध दशमी, याला कन्याची दशमी म्हणतात. कारण प्रत्यक्षात पांडुरंगाने जगद्गुरू तुकोबारायाच्या घरी जे जेवण केलं कन्याचं, की ते दशमीचा दिवस होता, म्हणून त्याला कन्याची दशमी म्हणतात. म्हणून या अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात 26 फेब्रुवारी 2026 पासून म्हणजे फाल्गुन शुद्ध दशमीपासून चालू होतो. तो नाम सप्ताह गाथापारायण सोहळा फाल्गुन वद्य तृतीया म्हणजे 6 मार्च 2026 म्हणजेच फाल्गुन वद्य तृतीया या दिवशी काल आहे. आणि बीजेचा मुख्य दिवस म्हणजे काल्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच 5 मार्च 2026 म्हणजे फाल्गुन शुद्ध बीज या दिवशी जगद्गुरू तुकाराम महाराजाची बीज आहे. आपल्या येणाऱ्या सर्व भाविकाला विनंती, येताना आपला आपला गाथा घेऊन या आणि पारण्याला बसा. ज्यांना काही लोक म्हणतात पारण्याला बसायचं म्हणत इतक्या वेळा आम्हाला मांडी घालून बसणं होत नाही, त्यांना विनंती, तुम्हाला जरी पारण्याला बसता आलं नाही, मांडी घालून बसता आलं नाही, तरी जे पारायण करतात त्यांना प्रदक्षिणा करा तरी चालेल. काही लोक म्हणतील प्रदक्षिणा करण्याएवढी आमच्या पायात ताकद नाही महाराज, मग तुम्ही बसून ऐका. हां, आणि ज्याला बसणं होत नाही त्याला विनंती, लोळून ऐका, पण देहूला या, जगद्गुरु तुकोबाराच्या पावनभूमीमध्ये या. या ठिकाणी आपण आल्यानंतर आपल्याला निवासाची व्यवस्था आहे. त्या ठिकाणी 3000 लोक जेवतील एवढा मोठा सभा भोजन मंडप आहे, तेवढंच किचन आहे. कार्यक्रमाला त्यामानाने तेवढाच मोठा मंडप आहे आणि 200 वाहनं पार्किंग होतील एवढी पार्किंग व्यवस्था आहे. आणि दुसरी गोष्ट, जर मध्यंतरी कंटाळवाणं वाटलं तर त्या ठिकाणी जवळपास 1.5 एकरचं लॉन्स म्हणजे बाग बगीचा आहे, इतकं सुंदर असं वातावरण आहे. तरी आपण जरूर जरूर या कार्यक्रमासाठी या. <clears throat> कार्यक्रमाला आपण येण्यासाठी, संपर्क करण्यासाठी ज्या त्या अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या सर्व पदाधिकारी किंवा पदाधिकारी असतील नसतील त्या महाराज लोकांना विनंती, आपण पारण्यासाठी आपल्या भागातले भाविकांना घेऊन या. जर कोणाला कोणत्या महाराजा लोकांना तेवढी वेळ नसेल तर तुम्ही लोकांना पाठवून द्या, तुम्ही एखाद्या दिवशी उपस्थिती लावा. आणि जर कोणाला कोणत्याही महाराजाचं मार्गदर्शन नाही भेटलं तर तुमच्याच गावातले 10 20 5 25 10 5 10 जे काही लोक जमतील त्या सगळ्या लोकांना आपण घेऊन या. आपली राहण्या खाण्याची व्यवस्था सर्वाची विनामूल्य व्यवस्था, तुम्हाला तिथं कुणी एक रुपया मागणार नाही, एवढी आपल्याला सर्वांना विनंती आहे. आणि संपर्कासाठी माझा फोन नंबर सांगतो, 7620200046. माझा नंबर 7620200046 या नंबरवर संपर्क करा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल. आणि जर आपण श्री गुरु रामचंद्र बोधले महाराज संस्थान डिकसळ या नावाने जर यूट्यूबवर सर्च केलं आणि त्याला जर सबस्क्राईब केलं तर पुढच्या सगळ्या पत्रिका, पुढचे सगळे कार्यक्रम तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पाहायला मिळतील. तरी जरूर जरूर या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी व्हा आणि सर्वाला सहभागी करून घ्या. आपल्या कार्यक्रमाचं ठिकाण देहू या गावात गेल्यानंतर वैकुंठ गमन असे जे ठिकाण आहे तिथून आपण गाथा मंदिराकडे जात असताना एक आडवा चौक लागतो, ते चौक ओलांडून पुढे गेल्याबरोबरच डाव्या बाजूला अभंग मंगल कार्यालय आणि समोरून सरस्वती लॉन्स म्हणजे मोठं मंगल कार्यालय, त्या ठिकाणी आपला बोर्ड असेल की गाथा पारणाचा, तरी विनंती आहे या कार्यक्रमासाठी आपण यावं. सर्वांना पुन्हा एकदा विनंती, रामकृष्ण हरी. धन्यवाद.